कसई येथे बिबट्या आढळून आल्याची सोशल मीडियावर जोरदार चर्चा. तुळजापूर तालुक्यातील कसई येथे सोमवार दोन डिसेंबर रोजी रात्री नऊ वाजता बिबट्या आढळून आल्याची चर्चा सोशल मीडियाच्या माध्यमातून जोर धरू लागली आहे. याबाबत वनविभागाच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधून माहिती घेतली असता कसई शिवाराची व परिसराची पाहणी आम्ही केली असून तसे आम्हाला काही आढळून आले नसल्याचे वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी स्पष्ट करून परिसरातील नागरिकांनी सतर्कता बाळगावी असे आवाहन केले आहे. याबाबत तुळजापूर येथील लोकसेवा फाउंडेशनचे अध्यक्ष तथा सामाजिक कार्यकर्ते पंकज शहाणे यांनीही परिसराची पाहणी करून ज्यांनी प्रत्यक्षदर्शी बिबट्या पाहिला आहे त्यांची मुलाखत घेतली आहे. तरी परिसरातील शेतकरी, शेतमजूर नागरिकांनी सतर्कता बाळगून दैनंदिन कामकाज करावे असे आवाहन केले आहे. याबाबत परिसरातील युवकांकडून सोशल मीडियाच्या अनेक तर्कवितर्क लावले जात असून तुर्तास तरी कसई व परिसरातील नागरिकांनी काळजी बाळगावी. यापूर्वीही अपसिंगा, कात्री, कामठा, सिंदफळ या परिसरात बिबट्या आढळल्याचे वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितले. Dharashiv news reporter Chandsaheb Shaikh, Mangrul, Dharashiv.
माणसं आत्ता आलेले आहेत, लक्षात घ्या. पण बिबट्याचं हे परिक्षेत्र आहे पूर्वीपासून आणि ह्या परिसरात बिबट्या येतो, पण अनेकांना वाटतं की चेष्टा आहे, बिबट्या कुठे येत असतो का? तर प्रत्यक्ष आपण जाणून घेऊया. आज तीन डिसेंबर, कालची साडेआठची घटना आहे. काय सत्य आहे काय नाही बघूया. प्रत्यक्षदर्शी नागरिक आहेत आणि माझी प्रशासनाला तीव्र विनंती आहे, नागरिकांचे जीव वाचवायचे असतील तर आपण ह्या बिबट्याला ट्रॅप करणं, जसं मगर पकडली तसं ह्या बिबट्याला ट्रॅप करणं गरजेचं आहे. प्रत्यक्षदर्शी नागरिक आहेत. इकडे या, सरपंच साहेब नमस्कार. मित्रांनो, हे सरपंच साहेब आहेत कसईचे. तर तुमचं नाव कृपया सांगा.
मी माझं नाव मम्माने बालाजी. मा हां, माझं आळी रोडला शेत आहे.
मम्माने बालाजी. आरळी रोड कुठं आलं हे?
हम्म.
ह्याच्या गावाच्या मागं.
गावाच्या मागं. मग त्या साईडला अं, नऊ साडेनऊ वाजले असतील आम्हाला.
बर, मग साधारण किती वाजता रात्रीचे?
हां, एवढा टाईम बघितला नाही मी.
बर बरं, नेमकं काय झालं सांगा.
अं, असे अफवा उठल्यानंतर मी वडिलांना आणा- आणायला गेलो शेताकडे.
वडिलांना आणायला गेलो.
हां, मग अं, येत्या वेळेस काय झालं की बाबा तिथं आमच्या अंबादास कोळींचा बांध आहे मोठा लिंबाचा.
हां, अंबादास कोळींचा बांध आहे. हां,
हां, त्या असं रोडहून खाली उतरताना अर्ध त्याचं अर्ध दंड दिसलं मला आणि पुन्हा अर्ध खाली होतं म्हणून मी गाडी फास्ट घेतली.
बर बरं, मला एक तुम्हाला थांबवायचं दोन मिनिट.
हम्म.
तुम्हाला बिबट्या आणि तरसमधला फरक कळतो की?
बिबट्यामध्ये असा कलर कसा होता माहिती आहे का, ज्याप्रमाणे चट्ट होते त्याच्या अंगावर आणि पिवळं पिवळा होता संपूर्ण.
हं. अंगावर चट्टे होते, पिवळा होतं, बरोबर आहे.
तेवढंच बघितलं मी. गाडी फास्ट होती माझी, मी घाबरल्यामुळं गाडी फास्ट घेतली पुढे.
बर, तर मित्रांनो अनेक जण काय म्हणतात, म्हणजे मी तुम्हाला का बरं विचारलं, बिबट्या बघितला प्रत्यक्षदर्शी बघून सुद्धा काय जण काय करतात विनाकारण, बिबट्या नसेल व तरस असेल, बिबट्या नसेल व लांडगा असेल, तर तुम्ही बिबट्या बघितला,
एवढा ला नाही नाही, हां, कारण की लांबी जास्त होती त्याची.
लांबी जास्त होती,
हां, अर्ध दंड वर होतं म्हणजे अर्ध किती खाली खोल होतं गाडी.
राईट राईट, लंबुकळा होता असा.
हां, असं. हां, लांब का
हां, मित्र मित्रांनो तरस हा लांब नसतो, लक्षात घ्या. तर हे आहेत प्रत्यक्षदर्शी नागरिक. सरपंच साहेब तुमचं काय मत आहे?
नाही नाही, बघितलेले ग्रुपला बातमी पडली होती सर, आणि सत्य पाहणी करण्यासाठी गावात गेलो मी.
होय, आणि मला एक सांगा की विनाकारण तुम्ही खोटं कशाला बोलताल? तुम्हाला काय प्रसिद्धीची काय हौस आहे काय?
हे नाही काय मला माहीतच नव्हतं ते.
ना प्रसिद्धीची काय हौस आहे सरपंच साहेब?
नाही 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 साहेब,
कोणाला तर काय कसंही गाव आपलं ह्या ठिकाणी अधोरेखित व्हावं असं काय आहे, अफवा वगैरे काय आहे?
नाही तर तसं कसं वाटत नाही नाही
याच्या अगोदर काही असे अफवा झाली बी नाही आणि अशी घटना घडली बी नाही.
घडली बी नाही, झाली बी नाही.
प्रथमदर्शी ते बातमी.
त्यामुळे जे सत्य आहे तुम्ही सांगणार.
हो,
तर एस टी महामंडळाचे जावेद पठाण साहेब आहेत,
हां
सर, सत्य सत्य त्याने पण सांगितलं.
त्यांनी पण इथं सांगितलं की ह्या पंपाच्या समोर आडवा गेलेला त्यांनी बघितला,
हा हा अर्ध्या एक तासा दरम्यान त्याने तेवढा प्रवास पार केलेला आहे.
प्रापार केला. मित्रांनो हे दोन साक्षीदार आहेत, सरपंच साहेब स्वतः आहेत आणि ह्या ठिकाणी बघूया इथं नागरिक पण आहेत. नमस्कार सर. नमस्कार नमस्कार.
आणि बिबट्या आलेला आहे तर तुम्ही काय म्हणजे काळजी घेताल काय नाही परिसरात?
नाही, आता सरपंच सांगतायत, तिथले रहिवासी सांगतायत, म्हणजे काय तर तथ्य असायलाच पाहिजे ना त्याच्यात.
होय होय गे.
आणि ह्या परिसरामध्ये थोडं झाडी बी दाट आहे, माणसाची वर्दळ कमी आहे, त्याच्यामुळं शक्यता नाकारता येत नाही.
हो, ऊस आहे, पाणी आहे. होय
डोंगर भाग आहे, अडचणीची एरिया जास्त आहे.
हां.
होय.
रात्री आम्हाला ज्यावेळेस मेसेज आला त्यावेळेस आम्ही सर्व जनतेला मेसेज करून सांगितलं की बाबा असं असं वाघ किंवा बिबट्या नावाचा प्राणी आलेला आहे, लोकांनी बाहेर येऊ नये, आपल्या आपल्या घरामध्ये सुरक्षित राहावं, बाहेर सावध राहणं गरजेचं आहे.
वा वा. होय होय, खरं आहे. सावध राहणं गरजेचं आहे.
आणि आम्ही असं पुढे बातमी तुमच्या पाठवलेली आहे किंवा जे काय असेल ते तुम्ही येऊन चौकशी करून पाहणी करावी अशी आमची विनंती आहे गावकऱ्यांतर्फे.
हो हो, धन्यवाद धन्यवाद. चालतं चालतं. तर मित्रांनो, कसई गावात आपण आलेलो आहोत आणि ह्या ठिकाणी बिबट्या आलेला आहे, हे सत्य आहे, नागरिकांनी मान्य केलेलं आहे, प्रत्यक्षदर्शी नागरिक आहेत. त्यामुळे सर्वांनी तुळजापूर तालुक्याने सर्वांनी हा बिबट्या खाली बोरी धरणापर्यंत जाऊ शकतो, बरोबर आहे. त्यामुळे सर्वांनी सावध राहावा ही लोकसेवा फाउंडेशनचा प्रयत्न आहे. आणि वन विभागानं तातडीनं आता ट्रॅप लावून ह्याला ट्रॅप लावणं पण गरजेचं आहे. उगा आला आणि गेला असं नको आहे, कारण लहान लेकरं शिकार होऊ शकतात, माता भगिनी शिकार होऊ शकतात, शेताकडे जाणार आहे.
शेताकडे जाणार, बरोबर.
त्यामुळे सर्वांनी सजग राहावा, सावध राहावा. बिबट्या शंभर टक्के आलेला आहे आणि आपण वन विभागाला कळवलेलं आहे. बघूया पुढच्या ह्या ठिकाणी हालचाल काय होते.
पाणी वगैरे एकटे असे शेतामध्ये द्यायला
शेतामध्ये पाणी द्यायला जाऊ नका, गेलं तर सोबत रेडिओ रेडिओ न्या किंवा असं काहीतरी सोबती न्या सोबत,
अवघड.
लवकरात लवकर जर्मन व्हावी एवढीच इच्छा आहे आमची, बाकी काय नाही.
जेरबंद व्हावा. ओके, धन्यवाद बांधवांनो. ही जनजागृती होती. जय हिंद, जय महाराष्ट्र. लोकसेवा फाउंडेशन तुळजापूर. धन्यवाद. आपण कसईच्या चौकात आलेलो आहोत. बाळा, बिबट्या बघितला का काल रात्री शेतामध्ये?
हा, बघितलंय. हा, शेतात. हा.
तर इकडे कसई पाटी आहे मित्रांनो, कसई गाव. तुम्ही ऐकलं का बिबट्या आलेला? ऐकलंय
केला पण बघायला नाही.
तुम्ही? ऐकलंय का?
बघितलं नाही, ऐकलं रात्री कालवा उठला होता.
ऐकलंय ना? गोंधळ ऐकला होता का?
हा, गोंधळ ऐकला.
तू तर प्रत्यक्ष बघितलंय, शेतामध्ये गेलं होतं,
ऐकलाय बिबट्या. कुत्रे आमची बिबट्या माग पाहत होती.
कुत्रे बिबट्या मग पळालते. चला मित्रांनो, कसईला जाऊया. नेमकं नेमकं मावशी
ते ड्रायव्हर काय खा- खाली गावात येऊन बोलले ते हो.
ड्रायव्हर सांगितला.
हा, म्हणजे नऊ वाजता पावणे नऊला असं नऊला येते गाडी.
बर, होय,
हा, मग लोक सगळी कालवा करायला हो.
पंपाच्या पुढे दिसला होता का?
हा, पंपाच्या पुढे कुठे.
ओके. तर मित्रांनो, आपल्यासोबत आहेत कसईचे माजी सरपंच आणि नेते माननीय विजयजी शिंगाडे साहेब. तर तुमचं काय मत आहे साहेब, जी काल जी ह्या ठिकाणी बिबट्या आला ते सत्य आहे का? काय परिस्थिती आहे आणि तुमचं काय मत आहे ह्याच्यावर?
काल रात्री नऊ वाजता अ, काटगाव मुक्कामी बस ती येत असताना इथं पेट्रोल पंपापाशी बिबट्या हा पेट्रोल पंपाकडून कसईकडं गावाकडे जात असताना एस टी बस ड्रायव्हर यांनी पाहिलेला आहे आणि एस टीतल्या प्रवाशांनी तो बिबट्या पाहिलेला आहे.
हां, हो, हां, बर बर,
त्यानंतर एस टी बस कसई गावामध्ये आल्यानंतर कसई गावातील अ, नागरिकांना त्या एस टी बस ड्रायव्हरनी बाबा की तुम्ही ह्या बिबट्यापासून सतर्क राहा, हा बिबट्या तुमच्या गावाकडे आलेला आहे.
हां, हो, होय,
आणि त्यानंतर एक तासभरात बालाजी मामाने म्हणून आमच्या गावातील एक युवक शेतकरी आहे, त्याला देखील बिबट्या रात्री दहा वाजता शेताकडे जात असताना दिसलेला आहे.
हां, दिसला. बर
तसेच आणखी बाबू कुडी म्हणून आहेत, ह्याही शेतकऱ्यांना बिबट्या दिसलेला आहे.
बर बर
त्यामुळं बिबट्याचा वावर हा कसई शिवारात आहे.
आलाय. हो,
त्यामुळं यासाठी सन्माननीय रात्री लागलीच आमदार राणादादांना देखील ह्याची कल्पना दिलेली आहे.
बर
त्यांनी देखील प्रशासनाला सूचना दिलेल्या आहेत आणि प्रशासकीय अधिकारी देखील आता कसई गावामध्ये पोहोचलेले आहेत आणि यावर लवकरात लवकर बिटक्याला बिट बिबट्याला रेस्क्यू करून पकडण्यात यावा ही कसई ग्रामस्थ व शेतकऱ्याच्या वतीनं आम्ही मागणी करत आहोत.
बर बर बिबट्याला. बरं, धन्यवाद साहेब, धन्यवाद. आणि हे आहेत मित्रांनो वन विभागाचे कर्मचारी, तुमचं काय मत आहे?
मी वन कर्मचारी अभिमान एकनाथ क्षीरसागर आपसिंगा.
हां हां
आम्ही सकाळी सात वाजल्यापासून या लोकांनी सांगितल्यामुळं आम्ही चौकशी करत आहोत आणि आमचे अधिकारी बी आलेले आहेत, चौकशी चालू आहे आणि सापडल्यानंतर आम्ही त्याचा बंदोबस्त करू.
बर बर मग मग दीड वर्षापूर्वी आला होता तेव्हा आपण ट्रॅप लावणं गरजेचं होतं साहेब.
आहो, लावला होता, परंतु एक ठिकाणी नाही थांबल्यामुळं आम्ही त्याला काय पुन्हा पकडण्यास आम्हाला सहकार्य मिळालं नसल्यामुळं.
बरं, हो हो. पण मला सांगा, दीड वर्षापूर्वी बिबट्या होता शंभर टक्के बरोबर आहे?
हो, होता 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 आहे, अफवा नाही आहे, होता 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 हो हा, सा कैद झालं होता आपशिंग्याला.
होता का नाही? अफवा आहे का ही? हां, दीड वर्षापूर्वी होता, त्याचे ठसे सापडले आणि तुमच्या कॅमेऱ्यात सापडलं होतं आपसिंगाच्या इथं काहीच झाला होता, बरोबर आहे?
हो हो, बरोबर आहे.
तर मित्रांनो ही